तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत उत्साहपूर्ण वातावरणात रक्षाबंधन साजरा. श्रावण पौर्णिमेला साजरा केल्या जाणाऱ्या रक्षाबंधन संदर्भात अनेक मान्यता आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिना सुरू झाला की रंगीबेरंगी राख्यांनी बाजार फुलून जातात. आवडती राखी घेतली जाते. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. निपाणी शहर व परिसरात सोमवारी बहीण भावांच्या नात्याचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधनचा सण घरोघरी साजरा करण्यात आला. अनेकांनी पंचांगशास्त्रांच्या आधारे दुपारनंतर भावाला राखी बांधण्याचा योग साधला. या सणाच्या पार्श्वभूमीवर रविवारी व सोमवारी निपाणी शहरातील बाजारपेठेत खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. रक्षाबंधन सणानिमित्त बालचमूमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता.